आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
kavathemahankal ते नांगोळे रस्त्यावर दोन दुचाकीची धडक, चौघेजण जखमी. नांगोळे गावातील तिघेजण जखमी तर विठुरायाची वाडी गावातील एक जण जखमी. kavathemahankal ते नांगोळे जाणाऱ्या रस्त्यावर दोन मोटरसायकल धडकून झालेल्या अपघातात चौघेजण जखमी झालेले असून या अपघातात निवृत्ती विलास गिड्डे वय 36, मंगल विलास गिड्डे वय 49, आर्यन निवृत्ती गिड्डे वय 14, तिघेजण राहणार नांगोळे, लक्ष्मण गणू शेजाळ वय 49 राहणार विठुरायाची वाडी तालुका kavathemahankal अशी जखमी झालेल्या चौघांची नावे आहेत. हा अपघात 4:15 वाजण्याच्या सुमारास घडलेला आहे. विठुरायाची वाडी गावातील लक्ष्मण गणू शेजाळ व बंडा यशवंत शेजाळ वय 65, दोघे राहणार विठुरायाची वाडी तालुका kavathemahankal हे दोघेजण आपली मोटरसायकल HF deluxe घेऊन विठुरायाची वाडी गावातून आरेवाडीकडे देवदर्शनासाठी निघाले होते. यावेळी पाठीमागून निवृत्ती विलास गिड्डे हे भरधाव वेगाने आपल्या मोटरसायकलवरून मंगल गिड्डे व आर्यन गिड्डे यांना घेऊन नांगोळे गावाकडे निघाले असताना निवृत्ती गिड्डे यांच्या मोटरसायकलने लक्ष्मण शेजाळ यांच्या मोटरसायकलला पाठीमागून जोरदार धडक दिली. पाठीमागून जोरदार धडक बसल्याने मोटरसायकलवरील सर्वजण पडले. या अपघातात चौघेजण जखमी झाले आहेत. या अपघातातील निवृत्ती विलास गिड्डे व मंगल गिड्डे यांना गंभीर इजा झाल्याने पुढील उपचारासाठी miraj येथील शासकीय रुग्णालयात 108 ॲम्ब्युलन्सने पाठविण्यात आले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.